सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे असतं की मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी चालली, बराच उशीर झाला आज आम्हाला. लय शॉपिंगची तयारी, शॉपिंग वगैरे केली, कपडे घेतले पोरींना, गावाला जायचे आणि ना हे मला ड्रेस वगैरे ड्रेस घेतले आणि ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवन. आत्ता मग हे केलं आज म्हटलं थोडंसं, कारण सकाळपासून व्हिडिओ नाही आला आणि काल पण नाही काढला ना, तर म्हटलं चला थोडंसं गप्पा गोष्टी कराव्या तुमच्यासोबत. आणि मग कपड्याची खरेदी केली. तर गावाला जायचे, खरं तर मला रागाच राग जातच नव्हतं. आता बघा मी व्हिडिओ काढायला लागले की लगेच आलीच ही. तर बराच उशीर झाला स्वयंपाक करायला मला. तर गेलोच होतो आम्ही. बा कमी आज कर रे बा, कमी आज कर. तर मग हे केलं. खरं तर मला ना मी ना पप्पांना त्या दिवशीच बोलवून घेतलं असतं राग राग, पण काय झालं नाही बोलवलं. म्हटलं कशाला त्यांचं, त्यांनी कांदे काढले एकतर आणि आणि मग त्याच्यामुळं कांदे काढायचं होतं आणि त्यांनी सगळे कांदे वगैरे काढून ठेवले. पावसा पाण्याचं कसं आपल्यामुळं नको त्यांचं नुकसान व्हायला. नाहीतर ते तर मला तर बा ते बॅगला एका पायावर लगेच मी जाते, माझा फोन आला की तयारच असते ते लगेच, त्यांना लगेच माझं दुःख नाही का, मी त्यांना वाटतं ही काय करल का काय, लगेच त्यांना हे वाटतं. तर मग जाऊ द्या, मग मग आम्हाला जायचे आता परवा. उद्या जायचं होतं बुधवारी, पण उद्या नाही जायचं, परवा जायचंय. परवा जायचं ठरलं.
मम्मीने ना बात बदलली. मम्मीने परवा सांगितलेलं की परवा प- परवा सांगितलेले परवा जायचे. मग आता मग सकाळ आली, मग मम्मी बोल मम्मी मग मी बोललो, अरे मम्मी आता आता उद्या जायचंय ना. मग ती बोल मम्मी बोलते नाही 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 उद्या नाही जायचं, आपल्याला ना परवा जायचंय.
येस, मग परवा जायचंय, गुरुवारी जायचंय, स्वामींच्या वारी जायचंय. आणि मग कालच म्हणजे आजच जाय उद्या जायचं होतं, पण म्हटलं आता बॅग बीग भरायला वेळ लागतो ना, तर त्याच्यामुळं आता जायचंय.
मम्मी.
खरेदी झाली, उद्या सगळी दाखवते. आणि टाइमच नाही भेटत गावात, म्हणजे मार्केटमध्येच एवढा उशीर होतो आणि त्याच्यामुळे स्वयंपाक यायला. ह्या प्रिशाचं नुसतं मध्ये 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 असते सारखंच व्हिडिओ काढत असताना. प्रिशा बोलते प्रांजल ती गावात गेले ना एवढे पुरी परेशान करत्यात ही प्रिशा, कारण गेलं ना त्यांना थकतात. आपल्याला घ्यायचं म्हटलं दोन तीन तास तरी आपल्याला लागते शॉपिंग करायला, तर मला लगेच थकतायत आणि काही घेणं नाही होत आणि काहीच नाही होत. लय वेळ जातो त्या बाजारात खरंच बाई, एवढा कटाळा येतोय हे. आणि तिथून येऊन सगळं स्वयंपाक करायचं तर लयच. तर आम्ही तरी पटपट पटपट आवरलं, तरी पोरींचे झालं अर्धे, माझे झाले. आता ह्यांचे कपडे घ्यायचे उद्या, ते त्यांचे कपडे घ्यायचे.
नुसती शॉपिंग शॉपिंग. गावाला जायचं वर्षातून दोनदा शॉपिंग करायची, दिवाळीला नाही इकडं खरेदी. आता पोरींना मी पण मला तर काहीच घेतलं नाही. मला ना मी दिवाळीला एक फक्त एक ड्रेस घेतला आणि एक कुर्ती घेतली बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही घेतलं.
फक्त दोन ड्रेस घेतले.
मला कपड्यांमध्ये म्हणजे सध्या तरी आपलं टार्गेट वेगळं आहे, त्याच्यामुळे कपड्यांमध्ये जास्त पैसे वाया नाही घालवायचे. तर एक तर प्लाझो घेतला, कारण गावाला जायला नवीनच कपडे पाहिजे, जुने तर आपण घालू शकत नाही ना. तर म्हटलं एकच पुरी ना आपल्यापेक्षा पुरी खुश पाहिजे, त्या चांगल्या दिसल्या पाहिजे.
हा.
तरी पण त्यांच्या चॉईसचे घेतले सगळे आणि त्यांची झाली शॉपिंग. आता ह्यांची तर आता बघू ह्यांचं उद्या काय होते काय नाही. आता लय डोकं दुखते प्रचंड प्रमाणात आणि उशीर झाला ना मला लगेच भीती वाटते, अरे उशीर झाला उशीर झाला. आता बघा आता वाजले साडेनऊ, साडेनऊच्या नंतर स्वयंपाक करायचा आहे सगळ्या. तर चिकन वगैरे टाकले शिजायला. आता या प्रिय प्रांजला तर एवढं येड लागलं आहे तारक मेहताचं, नुसतं तारक मेहता बघत ती.
अय, पहिलं मी प्रसाद बघायचे मग हे मग
आ, ती ना आधी फन विथ प्रसाद बघायची, आता तारक मेहता बघते. तिला एवढं प्रचंड.
नाही. आज माझा बर्थडे.
प्रिशाचा बड्डे नऊ तारखेला.
नाही तेरवा.
चुपस गुडगल आहे ना. आता तुझे कपडे वापस देऊन ये, नको ना देऊ, मग शांत बस. म्हटलं व्हिडिओ काढावा, म्हटलं एक तरी व्हिडिओ काढावा तुम्हाला. त्या दिवशीपासून काही व्हिडिओ पोस्ट वगैरे नाही, तर म्हटलं चला एक काढावं. एक व्हिडिओ जरी काढला तरी समाधान वाटतं. आणि उद्या तुम्हाला
मम्मा, माझे कपडे फाटले ना?
<laughs> नाही फाटले बा आम्ही,
नाही फाट.
उद्या दुसरं बदलून आणू, दुसरं आणू नवीन. ते बदलू म्हणा, हे फाटल्याला दिलं म्हणायचं, दुसऱ्या बदलून द्या. ओके, उद्या बदलून आणू, उद्या जावं लागेल. ते डोक्यात घालताना तर हेच होतं, टाईट झाला मग मी थोडंसं ओढलं तर ते तरदिशी थोडंसं फाटलं, ते बदलून आणावं लागेल. आणि प्रांजलचं एक टॉप बदलून आणायचं आहे का नाही बा? असे दिसतं ना असं वाटतं कपडे येतील, जेव्हा घालतील तर लगेच येत नाही, असं होते. लय हे होते कपड्यांच्या बाबत पुरींच्या, लय शोधून शोधून घ्यावं लागते. फोडू नका साबण, त्या बॉक्समध्ये ठेव बाळा. अच्छा चला आवडते पटपटा, ठेवून दे ठेवून दे.
ठेवून येते. ओके.
पहिले फन विथ प्रसाद बघायची. आता दाखव बाळा तो साबण एकदा. जर तुमच्या अंगावरती काही काळे चट्टे असतील, काळे डाग असतील, किंवा बघा मानाचे इथं काही काहींचं काळे काळं पडलेलं असतं बघा, काही काहींचे इथं काळं पडलेलं असतं, तर खरंच हा बेस्ट सोप आहे, एकदम मस्त आहे. मी गेल्या किटोफ्लाय गेल्या दोन वर्षापासून हा साबण वापरते.
काय केलंय? कुठे पेटवता?
एकदम माझ्या अंगावरती ना उन्हाळ्यामध्ये ना शांत बस, शांत बस बाबू. तर ना चा काळे चट्टे यायचे, जसं नाही का फंगल सारखं असायचं, काळे चट्टे पूर्ण माझं अंग भरलं होतं, पाठ भरली तर काळे चट्टे होते एकदमच असे पूर्ण असे डॉट डॉट येतात, अजून आले डॉट डॉट.
आणि ह्याच्यात
साबण संपले की लगेच येते. तर मग तो मी साबण आणला, दोन वर्ष झालं तो वापरते. इथलं मानेच्या इथलं काळं म्हणा सगळं आपलं सगळं निघून जातं. पिंपलसाठी पण आहे आणि सगळ्याच्या आपले डाग असतात त्याच्यासाठी पण एकदम बेस्ट साबण आहे. मी वापरते गेल्या दोन वर्षापासून तो साबण वापरते, मला एकदम छान रिझल्ट आलेला आहे. कुणाच्या अंगावर पाठीवर पण असे सफेद सफेद किंवा नाईट आलेलं असते एक प्रकारे, नाईट सारखं नाही का, तर एक नंबर साबण किटोफ्लाय नाव आहे साबणाचं, कोणत्याही मेडि मेडिकल स्टोअरमध्ये उपलब्ध भेटेल. आता मी काही प्रमोशन वगैरे करत नाही, पण मला अंग आलेला अनुभव आहे. याच्या आधी पण एक व्हिडिओ काढला होता मी. हे बघ यांचा डान्स तारक मेहताचा बघू बघू तारक मेहता. एका गोष्टीत वेड लागले की एका गोष्टीत वेड लागते, आहे का नाही बा? फनवीत प्रसाद आता तारक मेहता उलटा चष्मा.
गाजर झाड
चला आता मी साधं शॉर्टकट बघणार आहे, खिचडी बिर्याणी भात बनवणार आहे मी. लय कंटाळा आलाय मला, सकाळच्या चपात्या आहेत म्हटलं बिर्याणीत बनवा आणि मग छाया खायला पण छान वाटत. तर चला बाय बाय, आवरते पटापटा, उशीर तर झालाय, साडेनऊ वाजलेत. उद्या तुम्हाला शॉपिंगचे व्हिडिओ नक्की दाखवन, हे का नाही बा?
हम्म.
शॉपिंगचा व्हिडिओ बघायचा ना, काय काय घेतलं, काय काय खरेदी केली, किती पैसे गेले, बापरे बाप लय खर्च.
हम्म.
अजून तर लयच घ्यायचे घ्यायचे, गावाला जायचं म्हटलं नुसतं घ्यायचेच असतं, हे घ्यायचे मला, ते घ्यायचे, अजून हे घ्यायचे बाकी आहे. तरी अर्ध पोरींचे कपडे झाले, तर आता मला दोन पॅन्टे घ्यायचे अजून, ते उद्या घेईन म्हटलं. काय बोलल्या आपण उद्या निवांत येऊ परत. ॲब्रो करायचे आहेत, पार्लरमध्ये जायचे. ॲब्रो तर
गोरे गोरे मुखड़े पे काला काला.
ॲब्रो तर नाहीच आहे मला, पण नुसतं करायचे.
आपलं काला काला बोल.
तुम्ही उद्या घरी थांबायचं.
हा, मी काय करले?
तू काय नाही केलं, तू थकतीच बाहेर.
गोरे गोरे मुखड़े, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा लेना है.
हां बरं चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये.